नमस्कार, भूमिकास फॅशन डिझाईन डिझायनर या you YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, हा व्हिडिओ आहे ना मला कालच टाकायचा होता, पण वेळ भेटले भेटला नसल्यामुळं मग आज मी टाकत आहे. तर बघा, इथं आहे ना बत्तीस छातीचे आपल्याला म्हणजे मी तुम्हाला ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर बघा, उंची आहे तेराची, छाती बत्तीसची, कमर अठ्ठावीसचं, बाही सहाची आणि दंडघेर साडेपाच सहाचा आहे, मुंडा आहे साडेसहाचा, पुढचा गळा सहाचा, मागचा गळा नऊचा. आणि जर जर शोल्डर उतरत असेल तर साडेपाचचाच घ्यायचा शोल्डर, पाच साडेपाचचाच घ्यायचा. तर बघा, इथं आता मी मागचा गळा घेतलेला आहे नऊ इंचचा. तुम्ही तुमच्या मापानुसार पण हा ही डिझाईन करू शकता किंवा तुमचं जे माप आहे त्या मापानुसार पण तुम्ही डिझाईन तुमच्या मापावर पण बनवू शकता, तयार करू शकता. तर बघा, इथं मी आहे ना पानगळ्यावरती पॅचवर्क डिझाईन अगदी अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे. आणि छोटा काटा असला तर अशी छोटी डिझाईन कशी बनवायची हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन पण प्रेस करा. तर बघा, इथं मी आता गळ्याचा आकार कट करून घेतलेला आहे आणि गळ्याचा आकार कट करून घेतल्यानंतर इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक, तर मेन कपड्यावरती शिध्या बाजूने अस्तर ठेवायचं आहे. आणि तुम्ही जर नवीन शिकणारे असाल किंवा प्रॉपरली शिकणारे जरी असाल तरी पण पिना लावून घ्यायच्या, जेणेकरून आपला फिनिशिंग ही बिघडत नाही, व्यवस्थित फिनिशिंग येते. हे गळ्याचा आकार पण छान पद्धतीने येतो, त्याच्यामुळं मग पिना लावून आणि मग नंतरून बिना कॅनव्हाचा जर तुम्हाला गळा शिवायचा असला तर पिना लावून घ्यायच्या. तर इथं बघा, मी पिना लावून घेतलेला आहेत आणि आता मी गळ्याला टिप मारून घेते, कारण दाब टिप मारणार आहे मी, बिना कॅनव्हाचा गळा शिवते आहे, कारण कपडा रफ आहे, बा मेन फॅब्रिक रफ कपडा आहे ना, त्याच्यामुळं मग कॅनव्हास लावला नाही तरी पण मग जी गळ्याची फिनिशिंग आहे ती छान येते आणि ॲक्टिव्ह पण दिसतं. तर बघा, इथं पिना काढून घ्यायच्या आहे आणि मधी तो अस्तर फोल्ड करून वरतून आपल्याला दाब टिप मारून घ्यायचे आहे. इथं बघू शकता आता खूप छान पद्धतीने इतका सुंदर हा गळा आलेला आहे ना, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि नक्की शिवून बघा, तुमच्या ब्लाऊजवरती खूप सुंदर असा लुक येतो याला. तर आता मी दाबटीप मारून घेते. बघा, दाबटीप जर मारताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे अशी की आपला जो मेन अस्तरचा कपडा आहे ना तो वरती दिसला नाही पाहिजे, जेणेकरून आपली प्रॉपरली ब्लाऊजची फिनिशिंग आली पाहिजे. तर इथं बघू शकता आता मी तुम्हाला टिप मारून बिना कॅनव्हासचा गळा खूप सुंदर आलेला आहे. आणि आता मी मेन अस्तर आणि मेन कपडा आणि अस्तरला टिप मारून घेते आहे.
तर मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की जेव्हा आपण अस्तरवरती आपला प्रॉपरली माप कटिंग करत असतो त्याच्या व्यतिरिक्त मेन कपड्यावरती अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा कट करून घ्यायची, जेणेकरून जेव्हा आपल्याला शिवायचं असतं ब्लाऊज तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. भले तुम्ही नंतरून शिवून झाल्यानंतर थोडा थोडा तुमचा वेळ जातो पण फिनिशिंग मात्र एकदम प्रॉपरली राहते. हा असा उरलेला कपडा कट करायला थोडा वेळ जातो पण प्रॉपरली ब्लाऊजला फिनिशिंग येते आणि ॲक्टिव्ह दिसतं ब्लाऊज. तर इथं बघा उरलेला कपडा मी कट करून घेते आणि तो उरलेला कपडा कट करून झाल्यानंतर इथं आपल्याला बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आकार आलेला आहे. आता आपल्याला पाठीमागून पट्टी लावून घ्यायची आहे. दीड ते दोन इंचाची पट्टी एक साईडने दुमडून घ्यायची, दुमडून टीप मारून घ्यायची आणि नंतरून वरच्या साईडने टीप मारून आतमध्ये फोल्ड करून आपल्याला लावायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आणि मग नंतरून आतमध्ये दुमडून दाब टीप मारून घ्यायची अशी. इथं पण दाब टीप मारताना मेन अस्तर म्हणजे जो मे अस्तरचा कपडा आहे तो मेन कपड्याच्या वरती दिसला नाही पाहिजे. आता इथं माझा आहे ना मशनीचा दोरा तुटलेला होता, तर आता मी इथं जो जोडून घेते आणि मग नंतरून आपण प्रॉपरली टीप मारून घेऊ. उरलेले धागे दोरे व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि इथं पण टीप मारून घ्यायची किंवा तुम्हाला जर वेळ भेटला तर तुम्ही हात शिलाई पण करू शकता या पट्टीला. आता इथं चार ते साडेचार इंचावरती माप घेऊन आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर टक्स कितीचे टाकायचे, साडेतीन इंचाचे टक्स टाकायचे. आता मला सवय आहे त्याच्यामुळे मी लगेच टक्स मारून घेते आणि टक्स मारताना इथं दोरावरती कट करायचं नाही, म्हणजे जेणेकरून आपला दोरा निघत नाही. डायरेक्टली व्यवस्थित लॉक करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आता पाठीमागचा भाग आपला प्रॉपरली खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे. आता आपण पॅच तयार करून घेऊ. तर इथं बघा आहे त्या मापावरती. आता इथं आपल्याला कॅनव्हास लागल आणि त्याचबरोबर मेन कपडा असला तर मेन कपडा एक्स्ट्राचा असला तर तो घ्यायचा, नाहीतर मग अस्तरचा कपडा असेल तो पण चालेल. आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या काठाची डिझाईन बनवायची आहे तो काठ घ्यायचा. तर इथं बघा मी आखून घेतलेला आहे आणि कॅनव्हास आणि ह्या बघा अशा पद्धतीने तुम्हाला जर कापायला नाही जमलं ना तर मग इथं काय करायचं, इथं पिन लावून घ्यायची जेणेकरून आपला आकार चुकत नाही.
पिन लावून घेतल्यानंतर मग आहे त्या आकारावरती आपल्याला कट करायला व्यवस्थित जमतं. तर बघू शकता आता आपला पॅच तयार झालेला आहे. आणि आता इथं पुरत नाही तर मग परत एक तुकडा जोडून आपण तो पॅच आहे त्या आकारावरती काढणार आहोत. एवढेच दोनच तुकडे त्या काठाचे उरलेले आहेत, तर एवढ्याच काठापासून आपण आता पॅच तयार घेऊ घेऊ बघा. तर बघा इथं व्यवस्थित निघलेला आहे बऱ्यापैकी. आता इथं कट करून घेऊ आणि मग काय करायचं, आता इथं अगोदर शिध्या बाजूवरतीच अस्तर आणि मग नंतर कॅनव्हास लावायचं, कारण आपल्याला या याला पण दापटीप मारायची आहे. परत पिन लावून घ्यायची. पॅचचा आकार हा प्रॉपरली व्यवस्थित आला पाहिजे, त्याच्यामुळं मग इथं बघा असं दुमडून घ्यायचं व्यवस्थित आतमधच्या बाजूने आणि मग नंतरून दापटीप मारून घ्यायची व्यवस्थितरित्या. व्हिडिओ खूप सारे काढलेले आहेत, पण मला वेळ नसल्यामुळं मला एडिटिंग करायला वेळ नाही, कारण खूप सारे ब्लाऊज आलेले आहेत माझ्याकडं. तर मी जसा वेळ भेटेल तसा मी तुम्हाला व्हिडिओ टाकतच राहील. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट पण येतात आणि विचारणा पण होते बऱ्याच जुन्या जुन्या व्हिडिओला, त्याच्यामुळं मग शक्यतो मी आता ठरवलं आहे की रोजच व्हिडिओ टाकत राहील, म्हणजे नवीन नवीन डिझाईनचं. तर इथं बघा आता आपल्याला हा पॅच छान पद्धतीने लावून घ्यायचा आहे. इथं पिन लावायला जमली तर पिन लावून घ्यायची. फक्त दोन्ही साईडचा आकार हा आपला प्रॉपरली व्यवस्थित आला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि मग नंतरून टीप मारून घ्यायची त्या पॅचला व्यवस्थित. तर नक्की तुम्ही ही डिझाईन ट्राय करून बघा. खूप सुंदर असा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, साडी पण ग्रीन कलरचीच आहे. आणि मी माझ्या स्वतःच्या ब्लाऊजच्या डिझाईन टाकू शक्यतो कस्टमरचे ब्लाऊज असतात माझ्याकडे आलेले आणि त्यांच्यावरती त्यांच्या ब्लाऊजवरती मी जी डि म्हणजे मी जी डिझाईन करते ना मी तीच यूट्यूबला पण टाकत असते. तर बघा आता इथं मॅच होणारे आपण लेस लावू त्याला. तर ग्रीन कलरची थोडीशी लेस आहे ही, मी बघितल्या पण दुसरी काय लेस नाही मला सापडली, मग म्हटलं चला ही पण छान दिसते, मॅच होते त्याला, म्हणून मग मी हीच ह्याच कलरची ही लेस लावलेली आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही लेस लावू शकता किंवा तुमच्या कस्टमरच्या म्हणण्यानुसार तुम्ही त्यांना पाहिजे तशी लेस लावू शकता. तर इथं बघा थोडासा आपल्याला आकार द्यायचा आहे इथं खाली, जेणेकरून परत आपली ब्लाऊजची फिनिशिंग ही छान पद्धतीने येईल.
आणि इथं कट करून घ्यायची आहे लेस. तुम्ही शेवटपर्यंत पण लावू शकता, पण मी इथं मी आता एवढीच लावलेली आहे, कारण लेस थोडी आपल्याकडं कमी आहे त्याच्यामुळं मग मग इथं बघा असं पद्धतीने आकार व्यवस्थित टीप मारून आणि मग छान पद्धतीने अशी लेस लावून घ्यायची. आकार असा छान व्यवस्थित आला पाहिजे. खूप सोपी पद्धत आहे आणि बिना कॅनव्हास म्हणजे आपला गळा हा अगदी कमी वेळामध्ये तयार होतो. तर इथं बघू शकता प्रॉपरली गळा आपला तयार झालेला आहे. आणि असे छोटे छोटे खड्यांचे पॅच लावून घ्यायचे, जेणेकरून परत सुंदर असा लुक आपल्या ब्लाऊजला येतो. तर बघा आजची डिझाईन माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि जरूर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनेल म्हणजे जे बेल आयकॉनचं बटन आहे ते पण प्रेस करायला विसरू नका. खूप सुंदर असा लुक आलेला आहे, बघू शकता तुम्ही गळ्याला. आणि त्याच कलर कॉम्बिनेशनमध्ये नॉड आणि लटकन पण लावून घ्यायचे, म्हणजे अजून जास्त सुंदर आपल्या ब्लाऊजला लुक येतो. तर बघू शकता इथं प्रॉपरली आपली डिझाईन तयार झालेली आहे.